ताज्या घडामोडींसाठी सबस्क्राइब करा वा बेल करा नमस्कार मी राजू मेत्री गांजा खरेदी विक्री प्रकरणी आठ जणांच्यावर गुन्हा दाखल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई गांज्याची अमली पदार्थाची विक्री करणाऱ्या व तो विकत घेणाऱ्या इतरकरणी सांगली सातारा व सोलापूर येथील आठ जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने गजाड केले याबाबत हातकणगले पोलीस ठाण्यात आठ जणांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला सदरची ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक कळमकर यांच्या मार्गदर्शनाने कारवाई करण्यात आली पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध तसेच अंमली पदार्थ विक्री यावर कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे यांना दिलेले होते स्थानिक गुन्हे शाखा अवैध व्यवसायावर कारवाई करत असताना स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना हातकरंगे ते कुंभोज या रोडवर असलेल्या नेज या गावात इचलकरंजीतील दोन इसम हे गांजा खरेदी करणार असून त्यांना गांजा विक्री करण्यासाठी सांगली येथील दोन इसम येणार आहे अशी गोपनीय बातमी प्राप्त झाली सदर ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन सापळा लावला असता सांगली इथून बोलेरो गाडीतून गांजा विक्री करण्यासाठी आलेले अंकुश शिंदे व त्याचा साथीदार साठे या दोघांना ताब्यात घेण्यात आले त्याचप्रमाणे इचलकरंजी येथील पुजारी व शिंदे या दोघांना देखील गांज्या विक्री करण्यासाठी खरेदी करण्यासाठी आल्यामुळे त्यांना देखील ताब्यात घेण्यात आले त्या कारवाईमध्ये एक बोलेरो वाहन एक बुलेट मोबाईल व एकवीस किलो गांजा हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले त्यांच्याकडे गांजा कोणाकोणाला याबाबत तपास केला असता खानापूर सांगली येथील असणारा अंकुश शिंदे यांनी सदरसा गांजा हा खरसुंडी खानापूर खरसुंडी आटपाडी सांगली या ठिकाणावर आणल्याचे कबूल केले त्या ठिकाणी आम्ही तात्काळ जाऊन खरसुंडी येथील मनोज साळुंके त्याच्याबरोबर त्याच्या असलेले साथीदार लोसावी राजू शेख व शिंदे यांना ताब्यात घेतलेले आहे त्यांच्याकडून देखील एकवीस किलो व काही गांजा हस्तगत करण्या स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेले आहे त्यांच्याकडून टाटा जेस्ट ही गाडी देखील हस्तगत केलेली आहे अशा रीतीने स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईमध्ये एक्केचाळीस किलो इतका गांजा व गोजोरो महिंद्रा गोजोरो हे वाहन टाटा जेस्ट ही कार त्याचप्रमाणे बुलेट हस्तगत केलेली आहे असा एकूण जवळजवळ तीस लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यास स्थानिक पुणे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे सदरचा गांजा हा कोणाकडून आणलेला आहे व जिल्ह्यामध्ये कोणाकोणाला गांजे विकत आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे